नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sonali's Homemaker या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवत आहोत तडका देऊन देऊन केलेली हरभऱ्याची मस्त आंबट अशी भाजी. एकदम भारी लागते आणि गावरान पद्धतीने बनवली त्यामुळे खूपच टेस्ट येते याला. तर मी काय केलं, इथं हरभऱ्याची डाळ आणि मुठभर शेंगदाणे आणि अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं दोन्ही पण आणि गरम पाण्यामध्ये याला उकळायला ठेवायचं. अर्धा चमचा मीठ टाकून थोडक्यात चवीनुसार मीठ टाकायचे आणि याला दहा मिनिटात शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ झाकण ठेवून शिजून घ्यायची. हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे छान शिजले की पिल्लूसाठी मिठाची बाजूला ठेवायचे आणि बाकीचे याला आपल्याला भाजीला वापरायचे आहेत. तर इथे मी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये दीड पळी तेल टाकले. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये कट केलेला लसूण अर्धा टाकून घ्यायचा आणि अर्धा आपण तडक्यासाठी नंतर बाजूला ठेवणार आहोत. तर इथे ठेचलेला लसूण पण आहे. इथे मी सगळे मिळून दहा ते बारा पाकळ्या घेतल्या होत्या लसूणच्या. ठेचलेला लसूण यामध्ये अर्धाच टाकायचा आणि छान परतून घ्यायचा. छान लालसर रंगावर परतलं की त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकल्याने काय होतं, हे जे मसाले आपण नंतरचे टाकणार आहोत ते जळत नाहीत आणि ठसका पण उठत नाही आणि त्याला रंग पण छान येतो आणि चव पण छान येते. त्यामुळे थोडंसं पाणी यामध्ये टाकायचं आणि पाणी बघा उकळलं आहे, लगेच गरमच आहे त्यामुळे. आणि त्या उकळत्या पाण्यामध्ये टाकायचं आहे दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धने पावडर टाकायची थोडीशी चवीनुसार. आणि मस्त हे मसाले जे आहेत ह्या पाण्यामध्ये आणि तेलामध्ये छान मस्त उकळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, ते उकळले की मग त्यामध्ये लागेल तेवढं पाणी घालायचं. तुम्हाला कितपत ही हरभऱ्याची तडका भाजी बनवायची आहे तितपत हे पाणी घालायचं आहे आणि एकदम भारी अशी आणि झणझणीत लागते बरं का. एकदा नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने अशी भाजी. तर मी यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे लागेल तेवढं आणि त्यामध्ये लगेच चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि उक गॅस कमी करायचा आणि उकळायला ठेवायचं. पाणी उकळत आहे तोपर्यंत इकडे मी एक वाटी वाळलेली हरभऱ्याची आंबट भाजी घेतली मस्त बघा आणि अशी चुरगळून घ्यायची ती. त्यातली ज्या मोठ्या मोठ्या काड्या असतात जाड जाड त्या निवडून घ्यायच्या, म्हणजे ज्यावेळेस आपण भाजी खातो त्यावेळेस त्या दाताखाली लागणार नाहीत जास्त अशा. त्यामुळे त्याच्या काड्या ज्या आहेत मोठ्या त्या बाजूला काढून घ्यायच्या आणि मस्त ही भाजी कुस्करून घ्यायची. बघू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि त्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे पोहे खायचे दीड चमचा यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ ते टाकून व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि थोडं थोडं म्हणजे आपलं इकडे पाणी पण उकळले त्यामध्ये थोडं थोडं करून ही भाजी टाकून हटून घ्यायची आहे. जसं की आपण झुणका हटतो किंवा बेसन जे बनवतो ना आपण डाळीच्या पिठाचं, त्याच पद्धतीने हे थोडं थोडं करून टाकायचं आणि व्यवस्थित असं हटून घ्यायचं आहे. बघू शकता म्हणजे याच्या ज्या गाठी किंवा ज्या गुठळ्या असतात त्या मोडल्या जातात व्यवस्थित आणि ही भाजी एकदम स्मूथ अशी खायला लागते. तर यामध्ये शेंगदाणे आणि डाळ ही ही भाजी हटवल्यानंतर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडीशी बुडबुडे किंवा थोडीशी उकळी यायला लागली की त्यामध्ये घालायची आहे. म्हणजे आपली जी भाजी आपण अगोदर हटवतो ती व्यवस्थित हटली जाते, त्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. त्यामुळे शेंगदाणे आणि डाळ भाजी हटल्यानंतरच यामध्ये घालायची आहे आणि एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर मी बघा इथे थोडी थोडी करून सगळी भाजी यामध्ये टाकून घेतलेली आहे. बेसन पिठाची जी मिक्स केलेली आपण भाजी आहे ती यामध्ये एकदम व्यवस्थित टाकून बघा मी व्यवस्थित मिक्स केली आहे, हटून घेतली आहे. तर छान व्यवस्थित मिक्स झाली की त्यामध्ये शेंगदाणे आणि डाळ जे आपण शिजून घेतलं होतं ते घालायचं आहे. तर यामध्ये चवीनुसार तुम्ही पुन्हा एकदा मीठ घालू शकता, म्हणजे भाजी चवीला एकदम व्यवस्थित होते. मीठ बरोबर असलं की भाजी खूप छान टेस्ट देते. तर मी इथे मीठ पण थोडंसं टाकून घेतलं आहे, थोडंसं मला कमी वाटत होतं म्हणून. आणि त्यानंतर थोडेसे याला शिजून दिलं आहे, बघू शकता तुम्ही थोडीशी उकळी यायला लागली होती बुडबुडे असे. आणि मग त्यामध्ये शेंगदाणे आणि आपण जी डाळ शिजून घेतली होती ती पाण्यासकट जशी तशी टाकायची, कारण आपण ती स्वच्छ धुवून मग पाण्यामध्ये शिजायला घातली होती, त्यामुळे पाण्यासकटच तसंच टाकून द्यायचं. लक्षात ठेवा इथे पण आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे तुम्ही चव घेऊनच मीठ टाका बरं का. तर मी इथे पुन्हा एकदा चव घेऊनच बघितली तर खूप छान आणि एकदम परफेक्ट असं मिठाची चव झाली होती भाजीमध्ये. तर एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता, आणि खूप छान झालं आहे. तर मला थोडीशी घट्ट वाटत होती म्हणून मी यामध्ये अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि बघू शकता तर भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर आता आपण याला तडका देऊन घेऊयात. तर मी इथे माझ्याकडे तडका पॅन नाही म्हणून एक दुसरी छोटीशी कढई ठेवली आहे. कढई छान गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये जो आपण ठेवलेला होता अगोदरचा लसूण जो की तडक्यासाठी तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे, ठेचलेला आणि कट केलेला लसूण दोन्ही एकदम लालसर ब्राऊन रंगावर तळून घ्यायचा आहे, बघू शकता. तर मी याला छान तडका देऊन घेते. तोपर्यंत तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघता हे मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. तर बघू शकता माझा इथं तडका पण तयार झाला आहे. त्यामध्ये मी गॅस बंद केल्यानंतर थोडेसे जिरे टाकले आहे, कारण तेल खूप गरम झालं होतं, आणि किंचितशी हळद टाकली आहे आणि झाकण ठेवून हा तडका मस्त आता आपण यामध्ये घालणार आहोत. आपला तडका तयार झाला आहे तोपर्यंत इकडे बघा भाजीला मस्त उकळी फुटली आहे. तर कलर पण मस्त दिसते आणि भाजी मस्त शिजून झाली तयार. तर मी त्याला एकदा व्यवस्थित चमच्याने हलवून घेतलं आहे आणि मग यामध्ये हा आपला झाकण ठेवलेला तडका मस्त यामध्ये घालायचा आहे. आ हा हा किती भारी दिसतोय बघा. तर मस्त घातल्यानंतर याला इतकं भारी मस्त असा स्वाद लागतो या तडक्याचा. आणि तडका घातल्यानंतर लगेच एक सेकंदातच लगेच याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे त्याचा छान जो मस्त सुगंध आहे भाजीला पूर्णपणे बसतो आणि ही भाजी खायला अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हटके स्टाईल तडका दिलेली हरभऱ्याची आंबट भाजी इथे तयार झाली आहे. तुम्ही यामध्ये थोडंसं भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता, मी नाही घातलेला. तुम्ही ही भाजी ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा पांढऱ्या भाताबरोबर नक्कीच खाऊ शकता, खूप छान लागते. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा बरं का.